पावसानं दडी मारल्यानं बळीराजा हवालदिल झाला आहे. पेरणी केली पण पाऊस कुठे आहे? पेरलेल्या पिकाचं काय होणार अशी चिंता बळीराजाला लागली असून 4-6 दिवसात पाऊस पडला नाही तर पेरणी केलेली पिके वाया जाण्याची भीती आता व्यक्त होत आहे. I1 न्यूजचे संपादक सुरेशजी वाणी यांनी याबाबतचा घेतलेला आढावा पाहूयात विस्ताराने.
पावसाळा सुरू झाला आहे. वास्तविक या वेळेला पेरण्या होऊन जायला हव्या होत्या, मात्र बळीराजा रुसल्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये पाऊस पडत नाही. लोकांच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, यावर्षी पाऊस हवामान खात्याने खूप सांगितला, मात्र पाऊस पडलेला नाही. पाऊस पडत नाही, शेतीची काय अवस्था आहे, काय सांगाल आपण?
शेतीची अवस्था, बळीराजा पडला, बळीराजा जर हे झाला, प्रसन्न झाला तर सुखी समाधान आहे. नाही जर पडला तर समाज सुखी समाधानात नाही.
आज शेतकऱ्याची परिस्थिती अशी झालेली आहे की त्याने भांडवल गुंतवलेलं भरपूर प्रमाणात आहे, परंतु ती पिके जी आहेत ती पाऊस नसल्यामुळे नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. विशेषतः आपल्या धरणामध्ये जे पाणी आहे ते पाणी साठा जर मुबलक झाला नाही तर पुढच्या पिढीला सॉरी पुढच्या कालखंडामध्ये आपण निश्चित अडचणीत येऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून एकच प्रार्थना आहे देवाकडे की लवकरात लवकर पाऊस पडावा, पाणी साठा जास्त व्हावा. कारण सरकारनेही कर्जमाफी दिलेली आहे, परंतु ते कर्जमाफीचा प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होईलच असं दिसत नाही आहे. कारण सरकार फक्त आश्वासनं जास्त दिलेली आहेत, परंतु त्याची पूर्तता अजून काही वेळेवरती होत नाही असं वाटतं.
पाऊस जर पडला नाही तर बळीराजाचं फार मोठं नुकसान होईल आणि महागाई पण वाढत जाईल. चोऱ्यांचं प्रमाणसुद्धा फार मोठ्या प्रमाणात वाढेल आणि तसेच मग प्राण्यांनासुद्धा त्यासाठी पाणी मिळवण्यासाठी जास्त संघर्ष करावा लागेल. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होईल. तसेच शेतकऱ्याला मग मालाच्या किमती वाढवाव्या लागतील, त्यातून मग बाजारभावात सुद्धा वाढ होईल.
तू वरुण राजाला प्रार्थना काय करशील?
वरुण राजाला प्रार्थना करायची झाली तर लवकरात लवकर पाऊस पाठवा आमच्यासाठी. त्याच्यासाठी आम्ही स्वामी समर्थ केंद्रात पर्जन्य सूक्त नावाची प्रार्थना सुद्धा म्हणतोय.
पाऊस पडत नाही त्याच्यासाठी लोकांनी प्रार्थना करायला पाहिजे, सगळ्यांचं कल्याण होईल त्याच्यासाठी. आणि एक धरणं असूनसुद्धा काय उपयोग नाही आपल्याकडं. धरणं असून आणि पाणीच नसलं तर धरणं तरी काय करणार पाऊस नसला तर.
तुम्ही वरुण राजाला प्रार्थना काय कराल?
आम्ही वरुण राजाला सांगणार बुवा तुम्ही आमच्याकडं बघा वरुण राजा, आता कमीत कमी आता तुम्ही तरी नका छळू आम्हाला, सरकारने छळला तुम्ही तरी नका छळू.
काय करू बाबा, पाऊस पडानी, दोन पोरे शाळा शिकत्यात, कुठं कामधंदा नाही, बिनुगाला पाणी नाही, वाळून चालले पार, रोज काळजी करतोय आम्ही, काय करायचं आम्ही, काय खायचं.
काय तुम्ही पावसाला प्रार्थना काय कराल?
पड रे बाबा, तुला हात जोडीते, पावसा पड रे बाबा, आम्हाला काय करायचं आता, काय बघायचं आम्ही, हं? सरकार पण काय आमच्यासाठी काही करीन.
तू तरी बाबा पड ना. काही आमचं चुकलं असेल तर पदरामध्ये टाक, घेतो आम्ही मान्य करून. पड बाबा पावसा, पड रे पड.
माझे आई वडील शेती करतात. शेती जर आज शेतीलाच पाणी नसेल, पाऊसच पडत नसेल तर आम्ही खायचं काय? आणि शेतीत पीक टाकूनसुद्धा ते बी वायाला जाते. आम्हाला दुबार पेरणीसाठी कोणी पैसेसुद्धा देत नाही. आणि जर ते पीक नाही भेटलं तर आम्ही खायचं काय? आज मग माझ्या बहिणीचं लग्न आहे, शाळा माझी, एवढं आम्ही करायचं कसं सगळं? आणि आम्हाला शासन तर काही देतच नाही. आमचं कर्ज माफ नाही, काय नाही. ते कर्जमाफी त्याच्यासाठी सुद्धा बऱ्याचशा अटी लावल्यात. आणि अशा वेळेस आम्ही करायचं काय? आम्ही खायचं कसं काय?
मी शुभम शंकर ढोबळे, छत्रपती कॉलेजमध्ये FY BScमध्ये शिकत आहे. एक महिना झाला तरी पाऊस पडत नाही. शेतात पिकं सोयाबीनचं पीक पेरले. पावसामुळे सोयाबीनचं पीक जाण्याची शक्यता आहे पाऊस न पडल्यामुळे. तर मी बळीराजाला प्रार्थना करेल की ना पाऊस पडू दे आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांचे भले होईल.
पाऊस न पडल्यामुळं शेतकऱ्यांचं खूप नुकसान होत आहे. पाऊस पडण्याची गरज आहे.
पाऊस नाही पडल्यामुळं सर्व शेतकरी चिंतित आहे. आणि त्याच्यात असं आहे की आता सर्व शेतकऱ्यांनी लाखो रुपये अडकवले जमिनीत, त्याचा काही मोबदला भेटतो नाही भेटतो हे तर बाजूलाच, पण जे पिके आलेत पेरून गेलेत हेही बी जाण्याची शक्यता आहे.
यावर्षी खूप पाऊस पडेल असा हवामान खात्याने अंदाज वर्तवला असला तरी जुलै महिन्याची 15 तारीख जवळ आली तरी काही पाऊस पडत नाही. शेतकऱ्यांची अवस्था अतिशय वाईट आहे. शासनाने कर्जमाफी केली, शासन कर्जमाफीचा डांगोरा पिटतंय. सर्वसामान्य लोकांना, शेतकऱ्यांना ह्या कर्जमाफीचा किती फायदा झाला आहे हा एक संशोधनाचा विषय आहे. मात्र यावर्षी पावसाने डोळे वटारल्याने शेतकऱ्यांची अवस्था अतिशय केविलवाणी झाली आहे. सगळेजण आकाशाकडे डोळे लावून बसलेले आहेत. पाऊस पडेल, शेतीची प्रगती होईल, चार पैसे मिळतील अशा आशेने शेतकरी आहेत. दादा, यावर्षी पाऊस अजून काही पडत नाही, शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे. शेतामध्ये पेरलेलं पीक वाया जाईल की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. काय सांगाल आपण?
100% तर वायाच गेलेलं आहे. आता हे काय तुमच्या समोरच नांगरणी वगैरे केलेली आहे. सोयाबीन पेरलं होतं ते मोडून टाकलं. आता हे परत दुबार पेरणीचं तयारी चालू आहे. अजून काही पाऊस झाला नाही.
दादा, हवामान खात्याने सांगितलं होतं की यावर्षी भरपूर पाऊस पडेल. हवामान खात्याचा अंदाज कुठेतरी चुकतोय, शासनाने अपडेट व्हायला हवं. काय सांगाल आपण?
तसा हवामान खात्याचा अंदाज तर चुकीचाच झालेला आहे. तरी आता सरकारने याच्या पुढं काहीतरी करावं.
शेतकरी दुष्काळातनं अनेकदा होरपळलेला आहे. यावर्षी पाऊस चांगला पडेल, शेतामध्ये चांगली पिकं येतील आणि आपलं कल्याण होईल, मुलाबाळांचं शिक्षण देऊ शकू, त्याचबरोबर आपल्या मुलीचं लग्न करू शकू, असे अनेक स्वप्न शेतकरी रंगवत असतात. मात्र पावसाने डोळे वटारल्याने ह्या शेतकऱ्यांचं काय होईल असा सवाल व्यक्त केला जातोय. Suresh Wani, I1 news, Junnar.